जरा मित्रांनो थोडीशी अडचण आली. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणसाल नेहमी साधारण कथायला कशी अडचण येते. अडचण म्हणजे काय नाही थोडंसं सजेशन पाहिजे होतं. सकाळी मावशीचा फोन आला होता तर मावशी बोलली की आम्ही आता जे जागरण गोंधळ करणार आहे ते सत्तावीस तारखेला सत्तावीस तारीख येते बुधवारी. आणि मावशी म्हटली की बुधवारी जागरण गोंधळ करत नसत्यात वाघ्या मुरळीला विचारा. मग वाघ्या मुरळीने त्यांची तारीख शिल्लक होती म्हणून ती घेतली का बाकीच्या तारखा फिक्स होत्या म्हणून ह्या तारखेला गे- का का रडते पोरगी ग? गेलो की मी. आपण डायरेक्ट आयलाच विचारू हा.
गुरुवार गुरुवार नाही बुधवारी येते सत्तावीस आहे ती म्हणते बुधवारी
मग तीच सांगतो मी बुधवारी सत्तावीस तारीख येते या.
हं.
मग काय करायचं त्याचं सांग बरं.
बुध बुधवारी करू नको म्हणते जागा म्हणलो आ मग रविवारी धर हं.
रविवारी. रविवारी म्हणल्यावरती या.
आडाल दोन दिवस आड
पण आपण सगळ्यांना सांगितले सत्तावीस तारीख.
मग त्यांना बदलून सांगायचं आपण मग गोंधळाला विचार बघ
पण गोंधळाला आपण गोंधळी म्हणला तारीख खाली नाही माझी रविवार नाही कुठली नाही फक्त बुधवारीच आहे.
हं.
म्हणजे लोकच बुधवारी तारीख जागरण गोंधळ घालत नाही तर म्हणून त्यांनी बुधवारी सांगितलं का आपल्याला?
काय माहिती आता मला तर मला तर एवढं काय माहिती आपण केव्हा गोंधळ कार्यक्रम केलाच नाही का तर काय माहिती
भाकर थापणं गरजेचं आहे का लगेच? मी बोलतोय ना.
हां
बरं टाक तेवढे थापून तव्यात आणि काय मग आता? इतक्या दना दना आदळ दोन ह्या ह्याच्यासाठी काय आहे?
मग काय माहिती त्याला
काय सांगायचं? मावशी काय म्हणली का
मावशी म्हणली अं, रविवारी मंगळवारी शुक्रवारी करते ते
हा बास कर आता लय ते डिस्टर्ब व्हायला लागले. नक्की तुझं ऐकू का भाकरीचं गाणं ऐकू?
मोठी तर झाली पाहिजे ते
बास की कवर मोठी करते पोटातच.
जाड जाड राहते ते
हम्म बास. पळपाटाच्या बाहेर जायला लागले. बास मधनं फाटायला लागले. उचलून टाक मी टाकू का?
हं, टाक
मला येते धर. धर माझं शूटिंग कर. हा लांब जा लांब जा हा. दिसतंय का?
हं. बघ आता पांडू कसा भाकर टाकतोय तव्यात मी थापली बरं का
आपल्याला पण जमते. हा मग? मला आईने शिकवलंय मित्रांनो. जमली का?
हा जमली
कुठं धरलाय मोबाईल ह्या मला आईने शिकवलंय मला भाकऱ्या फुल जमत्या चपात्या पोळ्या भाजी वगैरे सगळं जमतं आईने शिकवलंय. मी आईपेक्षा भारी भाकर थापतो. हाय का नाही?
करतो का मग एवढी भाकर
नाही लगे थापतो म्हणले लगे बसवलं लगे मला धंद्यावर कामावर. काय गाड्या तो? मी काय म्हणतो मावशी काय म्हणली?
मावशी म्हणली रविवार धर जागरण गोंधळ बुधवार आहे ना ते बुधवारचा आड्याला घे रविवार हा रविवार हा मग रविवार हा
हा. आड्याला घ्यायचं आड्याल. पण ते आड्याला नाही म्हणतोय की. आड्याला नाही तर पड्याला तरी घेऊ की.
हं.
पड्याला जात नाही का?
पहिल्याला मग रविवार धरायचं शुक्रवार धर
पण त्यो काय म्हणला तारीख खाली नाही.
हम्म.
त्याला विचारलं की म्या.
हम्म.
एकोणतीस काय ही ती म्हणला फक्त सत्तावीस तारीख खाली या.
हम्म.
नाहीतर मग तर कसलं पुन्हा का काय ते आमोशा झाल्यावर परत करतात मग डायरेक्ट डिसेंबर का जानेवारीमध्ये.
आमुष्या हा हा
काय करायचं मग? पण बुधवारचं केल्यावरती काय होतंय?
काय मावशी म्हणते न- देव मानून घेत नाही.
असं असतं का?
काय मला बी एवढं माहिती नाही.
एक मिनिट आपण आहे ना ऑडियन्सला विचारूया.
हम्म.
तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? बुधवारचं जागरण गोंधळ केलेलं ठीक आहे का? देव मानून घेतो का नाही घेत? किंवा बऱ्याच काय प्रश्न आहेत की नंगर एकच असतो तो तोडायचा कोणी जो तोडल त्यालाच देव पावतो. म्हणजे असं बरेच काय प्रश्न आहेत उभं राहिलेलं. काय करायचं सांगा तो. होय.
आता माझं डोकं चाला ना काय सांगू तुला मग तारीख धरताना कळलं नाही बुधवार मग आपण मला विचारायचं असतं आई तारीख धरायची मग वार कोणचं येतोय कोणचं नाही
मला मी काय ते जो गोंधळी का देवऋषी आहे मला काय माहिती. पण पण मी थोडी धरली मामीनं धरली तारीख.
मग मा मामीला कळलं नाही की वार कोणचं येतोय उपास उपास वार कोणचं येतोय या
मामीला फोन लाव बरं नाही तर मग. हा? मग मामीला मामीला म्हणायचं ना फोन लाव बरं मामीला काय म्हणतात बाबा आपण. मामीचा नंबर आहे का ह्याच्यात? हा.
मामी म्हणे इतके दिवस गप बसला आता बरं
पण आम विषय असा आहे की आमच्या मामीचं आणि मावशीचं वाकडं या.
त्यांचं काही वाकडं मग नको मामीला फोन लाव
इर. उचलला. हॅलो. मामी कुठे? ए ए ती कॅशेट तिकडे ने.
बोला की
पटकेना. मामी!
हा
अहो ते बुधवारच जमत नाही काय जागरण गोंधळ?
कोण म्हणलं
आता म्हणजे असं म्हणतात म्हणून म्हणलं.
हेडवर कमी आली म्हणून
जमतय की
असं काय नसतं ना?
असं काय नाही
बर बर. नाही तेच म्हणलं काय समजना झालंय.
तर कमेंटमध्ये आलं की शुक्रवारी मंगळवारी रविवारी जागरण गोंधळ करा म्हणून
कशात
काय ही व्हिडिओ बघणार नाही का मामी? तू लागली सांगायला का लगेच मा कशात नाही असं क म्हणजे हे झाले बुधवारी करतात का नाही?
कशात आलाय आता त्या आखाड्यात तर कोणचं पण वार येत आखाड्याचा महिना असल्यावर चालतं माहित आहे का
आखाडाचा महिना चालू आहे का आता?
तसं नाही ते देव देव लक्ष्मीचं कोणत्या बी दिवशी आलं तरी चालत्यात
नाही चालतं म्हणतात
होय असं काय नाही ना बुधवारी आणि गुरुवारची असं म्हणून.
काय नाही जग काय बी म्हणत असतं बघा पांडू
हम्म. बर बर बर. जाऊ द्या.
बाबा तुम्हाला वार बी नाही दुसरा मग आता
वार बी नाही त्याची तारीख पण सगळे पॅक.
ये- एक तारखे रविवार बघ बरं म्हणून गोंधळ
हा? नाही नाही पॅक आहे त्यांनी सांगितलं मला तवाच.
रविवारची बी तारीख होय बुधवारी ते
पॅक आहे पॅक.
रविवारी आमुष्या होती तर तुम्ही नग म्हणला
अं, होय ते एक तारीख नाही रविवारी एक एक तारीख येत रविवारची
अहो रविवारी एक तारीख तर तुम्ही नग म्हणलात आमुष
आमुष आहे की रविवारी?
आमाशेच करत नाही ते काय होय आमाशेच करत नाही ते काय
अहो काय माहिती पण रविवारी तर मी म्हणलं होतं तर आमुष्या म्हणून पांडू नग म्हणलं
अगं आमुष्या त्यावेळेस तर भूत जीव जागे होत्यात आणि भूताला आवटणं द्यायचं बोकाड कापून या खायला.
हम्म.
झाल्यावर तेल लागतं देवाला पुन्हा द- मार्गशीर महिना पंधरा दिवस ऊस तर करत नाही ती मग.
हं.
आ, उद्या उद्या उद्याचा रविवारी बघा बरं आहे का त्यांना तारीख मोकळी
पण आड्याल वय.
आड्या हा आड्या हा
किती तारीख आहे?
आ आड्यालच्या रविवारी वय.
हा आड्याच्या रविवार बुधवारी करायचं ते आड्या दोन दिवस आधी करायचं
अगं आहे माझा पेमेंटच पंचवीस ला होतो. पैसे कुठून आणू खर्चायला एवढा? लाख रुपये. आ? सत्तावीस तारीख राईट गवली होती. पेमेंट झाला की आपलं खर्चून टाकाय.
अहो लोकांच्या हिशेबावर जाऊ नका.
बर बर. नाही जात नाही जात लोकाच्या स्वभाव बरं आता मावशी मामीला म्हणलो नाही मावशी म्हणली.
ए.
देवाला जायची पंचवीस तारखेला देवाला.
काय काय? देवाला हा जायचंय पंचवीस ला
पंचवीस ला नाही जायचं.
का?
चोवीस ला जावं लागेल.
का?
पंचवीस ला सोमवारी सोमवारी नारळ फोडतात का देवांना?
आता काय माहिती मला?
रविवार आहे च- चोवीस तारखेचा.
रविवार शनिवार आहे की रविवार शनिवारी जायचं
रविवारी आवले गर्दी असते रविवारी.
आणि मग सोमवारी नारळ फोडत नाही ती तर.
मग मंगळवारी सव्वीस तारखेला जाऊ.
नाही एकाच होते
एकादस आहे या.
हा
एकादस आहे.
हा त्याच्या मायला एकादश सोमवार आणि बुधवार आणि गुरुवार हे नवग्रह. काय बोकांडे बसल्यात माया काय माहिती?
खरं जावं तुम्हाला कसं बी आडवत येत या.
लय आडवं यायला लागले काय एवढ्या आडवं येतंय तरी कण करायचं हा?
काय म्हणते नक्कीच्या लग्नाला सतरा येईल
मग काय दोघा
एकदा लग्न झालं म्हणजे मोकळं.
नक्कीचं काय खरं नक्कीच्या लग्नाला सतरा येईल.
मामाची पोरगी मध्ये मध्ये बोलते.
बघा बघा मग काहीतरी करा.
बरं बघू रविवारी जाऊ चोवीस ला नाही काय अडचण. आणि देवाला गेलं पण गेल्यावर परत परत कुठे जावं लागत नाही वाटतं घरीच थांबावं लागतं.
जरी गेला ना तर त्यांच्या घरी हातपाय धुवायचं नाही.
हा. कोणाच्या घरी?
त्या माणसाच्या घरी गेला तर आपल्या आपण घरी आल्यावर तोंड हातपाय धुवायचं त्यांच्या घरी काय करायचं नाही.
हा, काय दोन दिवसात की कुठं फिरायला लागलाय तो
चोवीस ला गेलं तर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या पाच दिवस मला गावाकडे राहावं लागल.
दोन दिवस पाच दिवस नाही दोन
मग काय? चोवीस ला या चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस ला गोंधळ आणि अठ्ठावीस ला माघारी म्हणजे चार पाच दिवस तिकडच मोडतील की.
हा. मग आता देव देव आहे म्हणून नगव तिथं थांबायला.
अहो, पाच दिवस बिना नेट वायफायचं राहायचं म्हणजे मला अंगातनं जीव गेल्यासारखं होईल.
आता काय करावं ना आपल्या मुरळी नाचवायची दारात
अरे देवा आता काय गाड्या लय अवघड झालाय गाड्या विषय.
आता इकडे हिंडलं तर तिकडे आणलं तर ते तीन चार दिवस निघून जातात माहीत सुद्धा व्हायचं नाही तुम्हाला.
बर बघू नाही काय अडचण ये तू चोवीस ला करतो प्लॅनिंग सांगितो तुम्हाला.
हा?
सांगतो तुम्हाला.
हा.
हम्म, ठेवा. <laughs> गोंधळ निघला माझा.
तरी मग तुला आधीच गोंधळ तारीख धरायच्या आधी म्हणलं होतं तुझं पैसे आहेत का?
नाही पैसे आहेत की माझ्याकडे.
पैसे पैसे असलं तर गोंधळ धर नसला तर धरू नको.
अगं आता आहेत माझ्याकडे पैसे पण लाखभर रुपये नाहीत ना.
आणि काय लगे लाख लागतात काय तुला?
मग?
जसं लागेल तसं खर्चायचं जसं लागेल तसं हे करायचं.
आणि एकदा संपल्या माझ्याकडे आता चाळीस पन्नास आहेत ती संपल्या
एवढं कसं संपत हात आकडूनच खर्च करायचा.
काय हात बोकडाला आकडायचं का? बोकडाची किंमत गोंधळाची किंमत.
नाही. हात आकडून खर्च करायचा लय उधळायचंच नाही.
काय गड्या
आता देवा धर्माला गेलं कुठं हाटेला शिरायचंच नाही. हाटेलातले पैसे वाचतात. घरनं जेवण करून यायचं.
कोण हाटेला जाणार आहे?
आता माणसं नेल्यावर संग जायच लागेल हाटेला.
बर. ठीक आहे.
तिथं हात हात तिथं हात आकडायचा.
ती ताईचा फोन आलता तिला फोन करायचा आहे. बघू काय म्हणते. मला तर काय समजा नाही. मित्रांनो तुम्ही सांगा बुधवारचं म्हणजे कसं?
जाऊ दे सगळं वार सारखंच असतं देवाचंच असतं.
ओके सगळं वार सारखं सूर्य उगवला डुबला.
हा.
त्या सूर्याला माहीत नाही वार कोणचा आहे.
हा, मग काय?
ही वार मंगळ हे बघ ही वार बुधवार शुक्रवार ह्या सगळ्या गोष्टी माणसाने बनवल्या तर देवाने नाही बनवल्या.
बुधवार देवाचंच हं.
देवाने फक्त प्राणी बनवलाय. माणूस मनुष्य प्राणी जलप्राणी आणि पृथ्वी. सजीव निर्जीव आकाश वायू धरती ह्या गोष्टी भगवंतानी बनवलेल्या आहेत. आपण काय बनवलंय? जात धर्म देवाचे तुकडे काय त्याला म्हणतात? पार्टिशन म्हणजे ही देव तुझा ती देव तुझा काय नाही सगळ्यांचा देव एकच God.
हम्म.
God is God okay?
हम्म.
God Tu cigarette हो म्हणे एकदा.
मला नाही म्हणायचं.
म्हणे शिकवते की गॉड तू सिगरेट हो.
काय गोड काय?
<laughs> शिवाय बिया दिसत गप काय तरी त्याच्या माय.
मनाने आल्यावर कशाला लावतो म्हणायला.
जाहिरात झोपली का?
नाही लागली.